तलासरी पोलीस ठाण्याचा एक वेगळाच सामाजिक उपक्रम गणेशोत्सवाच्या निमित्ताने राबवला जात आहे. गणपती बाप्पांच्या स्थापनेसह पोलिसांनी नागरिकांसाठी सायबर गुन्हे आणि अंमली पदार्थ विरोधी जनजागृतीचे संदेश दिले आहेत. आजच्या डिजिटल युगात सोशल मीडियावरून होणारी फसवणूक, फेक लोन ॲप्स, लग्नाचे आमिष, सेक्स्टॉर्शन, डिजिटल अटक आणि ATM फसवणूक यासारख्या प्रकारांविषयी जागरूक राहण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. मोबाईल हरवल्यास त्वरित तक्रार नोंदवणे, CEIR पोर्टलवर माहिती भरणे, अनोळखी व्यक्तीला वैयक्तिक माहिती न देणे आणि संशयास्पद ॲप डाउनलोड टाळणे हे महत्त्वाचे उपाय नागरिकांनी पाळावेत, असे पोलिसांनी सांगितले आहे. यासोबतच नशामुक्त भारत या अभियानाचाही संकल्प यावेळी करण्यात आला. पोलीस निरीक्षक अजय गोरड यांनी सांगितले की गणेशोत्सवाच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत कायद्याचे भान आणि सतर्कतेचा संदेश पोहोचवणे हाच या उपक्रमामागचा उद्देश आहे. आतापर्यंत 500हून अधिक नागरिकांनी या उपक्रमाला भेट दिली आहे. चला तर पाहूयात या संदर्भात डहाणू उपविभागीय पोलीस अधिकारी अंकिता कणसे यांनी नेमका काय संदेश जनतेला दिला आहे.
अंकिता कैलास कणसे, उपविभागीय पोलीस अधिकारी, डहाणू उपविभाग. तलासरी पोलीस स्टेशन आणि पालघर पोलिसांतर्फे गणेशोत्सवाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. सालाबादप्रमाणे तलासरी पोलीस स्टेशनला सुद्धा यावर्षी आपण गणपती बसवलेला आहे. या गणपतीमध्ये स्पेशालिटी जी आहे ती अशी आहे की विविध विषयांवर आपण अवेअरनेस करत आहोत. त्याच्यामध्ये सायबर फसवणूक, त्याच्यामध्ये फेक लोन जे आपल्याला ऑफर केले जातात किंवा बनावट इंस्टाग्राम, फेसबुक अकाउंट जे आपले बनवले जातात किंवा .APK files जे आपल्याला पाठवले जातात, KYC केली जाते, नशामुक्ती, डिजिटल अरेस्ट या संदर्भाने अनेक प्रकारचे अवेअरनेस बॅनर्स आपण लावलेले आहेत, त्याची पब्लिसिटी आपण करत आहोत. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे की सायबर जे गुन्हे आहेत तर त्या अनुषंगाने कोणाला अप्रोच व्हायचे, कशा प्रकारे आपल्या तक्रारी नोंदवायच्या याबद्दल आपण एक विशेष ड्राईव्ह घेतलेला आहे, त्याबद्दल अवेअरनेस सुरू आहे. या संदर्भाने इतकेच सांगणे आहे की सायबर क्राईमपासून सर्वांनी सुरक्षित राहावे, अवेअर राहावे. आणि अजून एक आवाहन आमचे आहे की विसर्जन जे आहे आगामी 5वा दिवस, 7वा दिवस, 10वा दिवस, अनंत चतुर्दशी या दिवशी सर्व विसर्जन शांततेत होईल याची सर्वांनी खात्री बाळगावी. आपली मिरवणूक जी आहे ती एन्जॉय करावी, पण त्यामुळे कोणाला त्रास होईल असे कुठलेही कृत्य आपण करू नये. लहान मुलं, वृद्ध, प्रेग्नंट बायका यांचा नक्की विचार करावा आणि विसर्जन ठिकाणी खोलात कोणी शिरू नये, लहान मुलांना तेवढे सांभाळावे आणि सर्व आपला जो गणेशोत्सव आहे त्याला कुठलंही गालबोट न लागता शांततेत विसर्जन होईल याची आपण दक्षता घ्यावी. सर्वांना शुभेच्छा.